वळूया पुढील बातमीकडे. भारत Britain यांच्यामध्ये मुक्त व्यापार करार झालेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे PM Starmer यांच्यात हा करार झालेला आहे. यांच्या उपस्थितीमध्ये स्वाक्षरी झाली. ब्रिटनमध्ये 99% भारतीय वस्तू करमुक्त होणार आहेत. दोन्ही देशांमध्ये याबाबत 3 वर्षांपासून चर्चा सुरू होती. ब्रिटनचा हा सर्वात मोठा व्यापार करार भारतासोबत झाला आहे. तर भारत आणि ब्रिटनमध्ये नेमका काय करार झालेला आहे त्यावर एक नजर टाकूयात. या करारामुळे कोणत्या गोष्टी स्वस्त होतील ते सुरुवातीला पाहूया. विस्की आणि जीन या वस्तू स्वस्त होतील. Luxury car Jaguar Land Rover, Rolls Royce या कार या स्वस्त होतील. त्यानंतर सॅल्मन, कोकरू, चॉकलेट, बिस्किट आणि शीतपेय ही स्वस्त होतील. सौंदर्य प्रसाधनं आणि वैद्यकीय उपकरणं सुद्धा स्वस्त होतील. तर कुठल्या क्षेत्रांचा फायदा होणार आहे ते पाहूया. कापड, अभियांत्रिकी, वैद्यकीय आणि रसायन क्षेत्र यांचा फायदा होणार आहे. या क्षेत्रांचा फायदा होईल. दागिने आणि चामड्याच्या वस्तू या उद्योगांचा सुद्धा फायदा होणार आहे. औषधं आणि वैद्यकीय उपकरणं या क्षेत्राचा सुद्धा फायदा होईल. अन्नपदार्थ, चहा, मसाले आणि सागरी उत्पादनं या क्षेत्रांनाही याचा लाभ मिळणार आहे.